नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आज आमच्या फोर जी बुलेट सुपर नेपियरला इथं फवारणी चालू आहे तणनाशकची, कारण गवत पण जरा मोठं झालंय. आमचं चाललं होतं परत एकदा आपण हात मारायला येऊ, उचल उचल गवत घ्यायला, पण आम्हाला काही वेळ नाही मिळाला. त्याला पाण्याची पण गरज होती. पाणी दिल्यामुळं गवत जे आहे ते एकदम टवकरलंय, तण पण टवकरलंय आणि गिन्नी गवत पण टवकरलंय. तर त्याच्यामुळे आम्ही म्हटलं चला आता की तणनाशकच मारून घेऊ, जेणेकरून व्यवस्थित फवारा बसेल. हे बघा,
नाही, काही जणांच्या कमेंट पण आल्या होत्या की तणनाशक आहे की नाही नेपियर गवतावरती, म्हणून म्हटलं तणनाशक मारणं पण होईन आणि बाकीच्यांना दाखवणं पण होईन का याच्यावरती तणनाशक आहे बुवा.
खिशातली बाटली काढा ना वर.
अरे बाटलीकडे नाही का कॅलरीज एक्स्ट्रा.
<laughs> हे बघा, हे कॅलरीजएक्स्ट्रा हे तणनाशक आम्ही इथं गिन्नीवरती मारतोय. तसं मी तृप्ती फार्मरला पण या याच्याविषयी औषधाविषयी व्हिडिओ टाकलाय की प्रतिपंपाला किती औषध आपल्याला मारायचं आहे. या ठिकाणी नवीन लागवड असेल तर किती एम एल औषध घ्यायचं आहे वीस लिटरच्या पंपाला, दुसरी तिसरी कटिंग असेल तर किती एम एल औषध आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे नेपियरवरती. आम्ही नेहमी तृप्तीचे पप्पा बॅटरीच्या फवाऱ्यानीच औषध सहसा मारत असतात फवारा, पण यावेळेस काय झालं की फोर जी बुलेट सुपर नेपियरचं जे नेपियर आहे ते उंच वाढलेलं आहे, गवत थोडं खाली राहिलंय आणि गवत पण भरपूर आहे, तर त्यामुळे फवारा जो आहे तो प्रेशरनी बसला पाहिजे. या कारणामुळे आम्ही पेट्रोल पंपाने फवारा मारून घेतोय. हे बघा, एकदम प्रेशरने पॉवरफुल फवारा बसतोय, पूर्ण सऱ्या बिऱ्या वल्ल्या होऊन जाते. मी तुम्हाला फवारा पलीकडे गेला का तिथं नेऊन दाखवते. तर तुम्ही पण जर नेपियर लावलेला असेल कुठल्याही प्रकारचं, मकाला पण तुम्ही बिंदास हे तणनाशक मारू शकता. हे पहा, नेपियर पाहिलं कसं हालत आहे तरी, गवताला किती जबर फवारा बसत असेल. हे पहा मंडळी, गवतावरती लगेच एकदम गवत वल्ल होऊन जात आहे. हा फवारा मारल्यावर किती दिवसात गवत पिवळं पडलेलं दिसतं,
पिवळं दोन चार दिवसांनी दिसत, पुरेपूर जळत आहे ना ते, सात आठ दिवस लागते जळायला, पण डायरेक्ट जळून जातं.
पण मग पूर्ण नायनाट होतो त्याचा. फक्त या काय नाव आहे हो, मला या औषधाचं नाव द्या ना बोला, कॅलरीज एक्स्ट्रा या औषधाने फक्त चिटका जे गवत आहे चिटका जळत नाही, आणि एकदम जर निब्बर गवत झालेलं असेल तर ते जळत नाही, पूर्ण जळत नाही, ते फक्त थोडं मरी जायला होतं.
कॅलरीज एक्स्ट्रा जळणी पडत पार जळत नाही.
नाहीतर काही शेतकरी बंधू काय करतील, असं जाड जाड मस्त फुलं आलेले तो चिबुकाटा नसतो का, त्याला फवारा मारून बघतील आणि म्हणती जळलच नाही.
मोबाईल धर बरं त्या हातात.
तर हे औषध त्यांनी ह्या औषधाने निब्बर झालेलं गवत आणि चिटका जो आहे तो मरत नाही. तुम्ही आता इथे फवाऱ्यात औषध टाकू राहिले ना. हे पहा मंडळी, आमची नवीन लागवड आहे, दीड ते पावणे दोन महिन्याचं नेपियर झालेलं आहे. दीड ते पावणे दोन महिन्याच्या नेपियरला वीस लिटरच्या पंपाला, प्रति वीस लिटरच्या पंपाला एकशे वीस एम एल ला नवीन लागवड, ते पण पावणे दोन महिन्याचं झालंय म्हणून जर तुम्ही महिन्याचं असेल नेपियर तर सत्तर ऐंशी ते शंभर एम एल मारायचे.
हा ये
हे बघा,
धर बरं एक मिनिट, दोन टाकू नको, मिसळून जाईन, मी मिसळून घेतो ना पुढच्या पंपाला.
त्याला फोडायला नाही आणलं काही. आमचं हे जे नवीनच लागवड आहे, पण ती लागवड जी आहे ती आमची दीड ते पावणे दोन महिना झालेला आहे लागवड करून, तर त्याच्यामुळे ते एकशे वीस एम एल आम्ही इथं घेतलेलं आहे. जर तुम्ही महिन्याचाच असेल तर ऐंशी ते शंभर एम एलचाच वापर करा मंडळी.
एकदा एकदा आम्ही गवत उपटलंय.
<laughs> एकदा उपटले तरी परत फुटले, कारण त्यावेळेस आम्ही थोडं उचल उचलच गवत उपटलं होतं
नाही, आपण उपटलं होतं आणि बारीक गवत राहिलं होतं ना तसंच मागं.
आणि मग मोठे मोठे उचल उचलच उचललं होतं आणि त्याच्यामुळं
बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या होत्या तणनाशक कमून नाही मारलं. तुला आता सगळ्यांना दाखवा तरी तणनाशक काही मारू राहिले. आणि आमचे गोरख भाऊ एकदम भारी फवारा मारी त्या.
त्यांना म्हणलं होतं तुमचा नंबर बिंबर टाकू, पण ते म्हणले नको आहे हेच कामाला झाले, वैताग आलं नको अजून ऑर्डर का. <laughs> फवारा मारायचं सोपं आहे का? वीस लिटरचा पंप कंटिन्यू पाठीवर घेऊन हिंडायचं आहे भरून, त्याच्यात त्या बॅटरी मोटरचं वजन.
किती कांडे लावले इथं. तर मंडळी हे आमचं पंधरा गुंठे रान आहे, करेक्ट पंधरा गुंठे, थोडं इकडं नाही थोडं तिकडं नाही. इथं आम्ही साडेतीन फुटे सरी पाडलेली. साडेतीन फुटे सरी पाडल्यानंतर आम्हाला इथं किती दोन हजार कांडे लागलेले. दोन दोन फुटावरती कांडी लावलेली आहे आम्ही. आणि पेट्रोलचे टाकीचे पंप सुद्धा इथं आता किती ह्यो तिसरा झाला, चार पंप होतील.
चार पंपामध्ये आपलं पंधरा गुंठे रान ओके होऊन जाईल त्यांना सगळं.
चार पंपातून थोडं उरणार आहे, पण चार पंप होते.
हे बाय इथं लागवड आम्ही उभ्या पद्धतीने केलेली मंडळी, म्हणजे तुम्ही आडवी आणि उभी दोन्ही पण लागवड करू शकता. का परवा दिवशी एका व्हिडिओला कमेंट होती की ताई लागवड जी आहे ती उभी करायची का आडवी करायची, तुम्हाला जे सोयीस्कर वाटेल तशी करा मंडळी. फक्त काय आहे की त्याचं पाचट काढणं गरजेचं आहे. लागवडी संबंधित अधिक एकदम डिटेल्समध्ये व्हिडिओ जो आहे तो आपल्या तृप्ती फार्मरला आहे, त्याची लिंक जी आहे ती खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही लिंकवरती जाऊन लागवड पद्धतीचा व्हिडिओ बघू शकता.
आणि अजून एक गोष्ट अजून एक गोष्ट लागवड उभी करा नाही तर आडवी करा, पण लागवड केल्यावर पाणी भरल्यावर पहिला उन्हीचा फवारा मारा भाऊ. जमिनीतल्या किड्यांचा फवारा पहिले मारा. आम्हाला
कारण बऱ्याच शेतकरी बंधूंचं म्हणणं आलंय का त्यांच्या नेपियरची लागवड केली आहे परंतु ते जळू राहिलं, आपोआप जळणी पडू राहिलं, काही कळाना. उकरल्यानंतर त्यांना कळलंय की त्याला उनी लागली. तर तुम्ही लागवड केल्यानंतर पहिलं एकतर तुम्ही डायरेक्ट फ्लोअरचं पाणी जर भरत असाल तर डायरेक्ट फ्लोअरच्या पाण्यातच तुमच्या जवळच्या कृषी सेवा केंद्रावाल्यांना विचारा की किती एम एल पाण्यामध्ये सोडायचं आहे वगैरे, किंवा पंपाला फवारणीसाठी किती घ्यायचं आहे. तर उन्हीच्या औषधाचा फवारा मारा किंवा मग ते पाण्यातून नक्की सोडा, जेणेकरून उन्ही लागून तुमच्या नेपियरचा नाश होणार नाही.
उन्हे होण्याचं कारण काय राहतं, एक वर्षी पाऊस होणे, एक वर्षी नाही होणे, कमी होणे, जादा होणे. जादा पाऊस जर कंटिन्यू चालू राहिला चांगला पाऊस तर जमिनीमध्ये उन्या होत नाही. पण पाऊस आहे ना थोडा थांबत होत थांबत होत जर गेला तर मग उन्यांचं प्रमाण वाढतं. आता आम्हाला दोन वर्षापासून पाणी पाऊस कमी होता, त्याच्यामुळे आमच्या वावरात उन्हीचं प्रमाण वाढलंय जरसं.
तर मंडळी फायनली आमचा सगळा फवारा जो आहे मारून झालेला आहे. चार पंपामध्ये पंधरा गुंठे रान झाले फवारा मारून. पहिलं आम्ही काल टिपाट भरून ठेवलेलं होतं, सकाळी सकाळीच फवारा मारायचा होता, त्याच्यामुळं.
फवारा मारा मारायला टिपाड बिपाड भरून ठेवलं का टेन्शन नाही आता, सबकम फवारा मारून नाही विहिरीतून वराडे पाणी न्यारे ते
तशी लाईट सध्या दिवसाची होती, पण काय नाही, परत भरारे मोटर तीनदा चालू करायला जा.
दिवसाची म्हणजे अकरा लाईट येणार आहे.
आज अकराला येणार आहे.
हा.
हा अकरा ते सहा आहे नाही का लाईट. तर झालाय आपला मस्त फवारा मारून. बघू आता तण किती दिवसांनी जळत आहे. पूर्ण तण जळाल्यावर परत एकदा तुम्हाला दाखवीन. तर चला मंडळी आता जातो आम्ही घरी, कारण दादूला झोपी लावून आले होते मी, आंघोळ बिंघोळ घालून तुरू बाळाला त्याच्यापाशी बसवलं होतं, तिथे चाललं होतं म्हणे पप्पा मी येते. <laughs> त्याचे पप्पा नको नको, मग त्याच्यानंतर म्हणले ठीक आहे चल मम्मी तू जाय, मी थांबते दादूपाशी. तर चला मंडळी आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.